अधिकारही माझा नाहीये, पण काही माणसं म्हणतात कीर्तन बायकांनी करू नये, अधिकार त्यांना नाहीये. असेल नसेल देव जाणे, पण एवढं मात्र खरं आहे, सगळ्यात पहिल्यांदा परमार्थ जिला सांगितला गेला ती बाईच होती. आणि तुम्ही ते रोज म्हणता आदिनाथ उमा बीज प्रगटले. सगळ्यात पहिल्यांदा परमार्थ आणि तत्व जिला सांगितलं ती महादेवाची पत्नी उमा होती. सगळ्यात पहिल्यांदा परमार्थच बाईला सांगितलंय आणि लोक म्हणतात बाईनच परमार्थ करू नये. अहो सांगितलंच तिला होता, पण अधिकारही आहे, ताकद आहे. माय खरंच फार ताकद आहे तुमच्यात, फार.
सकळांसी येथे आहे अधिकार, सकळांसी येथे आहे अधिकार.
हे सकळास येथे हाये अधिकार, सकळास येथे आहे अधिकार.
हा सकळांसी येथे आहे अधिकार, सकळांसी येथे आहे अधिकार.
हा सकळास येथे आहे अधिकार, सकळास येथे आहे अधिकार.
हा कलियुगी उद्धार हरिच्या नामे, कलियुगी उद्धार हरिच्या नामे. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, विठ्ठल
हा विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळ वेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळ वेळा.
यारे यारे लहान थोर, याते म्हणती नारी नर, करावा विचार न लगे चिंता कवनाची.
हा यार यारे
यारे यारे लहान थोर, याते म्हणती नारी
नदी भरती नारी नर करावा विचार.
न लगे चिंता कवनाची.
खट नट यावे शुद्ध होऊन या जावे, हा अधिकार वारकरी संप्रदायाचा. मग यारे यारे लहान तोर याती भलती नारी नर, प्रत्येकाला अधिकार आहे, सकलांचे येथे आहे अधिकार. पण माणसांची काय मेंटॅलिटी आहे देव जाणे. आता माझ्या ज्ञानोबारायांचाच विचार केला तर मुक्ताई सांगतात, देवा अहो ज्ञानियांचं ज्ञानी तुम्ही, योगियांचं योगी तुम्ही. कारण योगीची व्याख्या करताना ज्ञानोबाराय सांगतात, योगी तोही करीती परी कर्मे तीर्ण बंदी जती जे सांडिली आहे संगती अहम भावाची. ज्याला स्वत्वाची जाणीव नाहीये, ज्याला अहम ही भावनाच नाहीये तो योगी आहे. मी ही गोष्टच नाहीये तो योगी आहे. सायंटिफिकली विचार केला ना दादा तर योग्याला जन्म आणि मृत्यू नाहीये. आणि मी व्यासपीठावर उभा टाकून या आदिशक्ती माय माऊलीच्या समोर सांगते, 750 वर्ष झाले माझ्या माऊलींना समाधी घेऊन.
750 वर्ष झाले माझ्या माऊलींना समाधी घेऊन, पण तुम्हाला हे मी सिद्ध करून दाखवू शकते की आजही माझे ज्ञानोबाराय जिवंत आहेत. हा अधिकार त्या मुक्ताईंचा. समाधीपर्यंत कारणच फक्त या ताटी उघडल्यामुळे झालं. योगी आहेत तुम्ही, सामर्थ्यवंत आहेत. योगी कुणाला म्हणावं? ज्याला समाधी लावता आली, अहम ही भावना नाही, जन्म मृत्यूचं बंधन नाही, अर्थात कर्म नाही, कर्मी त्रेण बंदी जाते. आता आपली कशी अवस्था आहे? अदर्श बोला नेनुसंततानी कर्मानुबंधिनी मनुष्य लोके. माणूस कर्मानं बांधलेला आहे, याला जन्म मृत्यू आहेच. मृत्यू कुणाला टळलाय का? पण किती लाखाची गाडी घेतली म्हणजे मरणार नाही माणूस, असं काही आहे का? बेल्लेकर, मला एका साध्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही स्वतःच्या मर्जीने आलायत का बळजुबरीने आणलंय? प्लीज याचंच उत्तर द्या फक्त. मर्जीने आलायत की बळजुबरीने आणलंय? मर्जीने का 200-200 दिलेत तुम्हाला यायला? असं काही नाहीये ना? नाही, ते अजून 2 महिन्याने महाराज बरं का. अरे मग तसं बसा, आनंद व्यक्त करा, फील the moment, प्रत्येक क्षण जगा. अगं माहेर आहे माय तुमचं, आईच्या दारात आहेत तुम्ही. हसू वाटलं हसा, रडू वाटलं रडा, नाचू वाटलं नाचा, टाळ्या वाजवा, भजन करा. आता एखादी म्हणन सगळं केलं असतं ग, पण ज्याच्या संग गाठ बांधली तो गुणाचा नाही. त्याला जर कळलं मंदिरात नाचत होती तर घरी गेल्या गेल्या यात्रा घेईन माझी. घरी गेल्या गेल्या म्हणून लईच मंडपात संतीन शिरली होती तू या अंगात, तू ये घरी तुझी महाराजीन काढितो. जग आहे का माय, चालतंच तेजोणी या जण भक्ती करी. आपण फार नाही विचार करायचा. आणि खरं सांगू का माय, तुमचा तर एवढा अधिकार आहे. अगं तुम्ही संसार जरी सामर्थ्याने केला ना तरी जगाचा मालक तुमचं रक्षण करतो. तुम्हाला काहीच करायची गरज नाही, तुम्ही फक्त नाती सांभाळा. लय ताकद आहे माय. आणि टाळ्या वाजू वाटल्या तर वाजवीत जा. काही काही माणसं मुदाम वाजवीत नाहीत. ती कीर्तन झाल्यावर माणसात म्हणणार लय पोरगी बोंबलत होती, लय ज्ञान शिकवीत होती, अख्ख्या मंडपानं टाळी वाजवली, पट्ट्यानं वाजवलीच नाही. ॲटिट्यूड कशासोबत खाता रे, मग करता कशाचा? नाही आपल्याकडे काही तसं. 7 कोटी घरं सोन्याची आहेत रावणाची माऊली. किती? Not a joke हा, तुलसी रामायणामधलं वर्णन आहे. एका घराची एक चौकट 22.5 क्विंटल सोन्याची आहे रावणाची. एका घराची एक चौकट 22.5 क्विंटल सोन्याची आहे बरं का. धोंड्याचा महिना अर्धा तोळा घातला गेल्या वर्षी सासऱ्यानं, तरी आपली पत्नी महिनाभर स्टेटस ठेवत होती, लाडाचा जावाई गेला सासरवाडीला, महिनाभर अर्ध्या तोळ्यावर. ही पात्रता आहे आपली, आपण कुठे फार अहंकार करायचा. 22.5 क्विंटल सोन्याची एक चौकट आहे, 4.5 ते 5 हजार चौकटी असणारं एक घर आहे. अशी 7 कोटी घरं सोन्याची आहेत रावणाची. पण तुम्हालाही मान्यच करावं लागेल. अरे किती सत्ताधीश, किती ज्ञानी, किती तपस्वी, किती योगी, किती भक्त असेल ना, अहंकाराला तिथे काही टिकत. 80,000 बायका, 1 लाख पोरं, 1.25 लाख नातू, नवग्रहाच्या पायऱ्या, कुबेर राखणीला गाढव वळी गजानन सटवी करी बाळांतपण, ही सत्ता आहे रावणाची. पण तुम्हाला हे मान्यच करावं लागेल, रामाच्या चरणावर मस्तक ठेवल्याशिवाय मोक्ष नाही. हे अटल सत्य वारकरी संप्रदायाचं.
अरे तसल्याला भजन करावं लागलं. गुंटेवारी श्रीमंत झालोय आपण, आपल्याला करावंच लागणार आहे, पर्याय नाहीये दुसरा. अशी किती श्रीमंती आहे आपली आणि किती ज्ञान आहे. 6 शास्त्र 18 पुराण 4 वेद मुखोद्गत आहे रामेश्वर शास्त्रींच्या. नडलाय तो अहंकार, परिणाम देव कळला नाहीये, मस्तक ठेवावा लागलाय तुकोबांच्या चरणावर. तुकिता तुलनेसी आवाज मोकळा करत चला. ब्रह्म तुकासी आले म्हणून रामेश्वर चरणी मस्तक ठेविले. आरती तुकारामा, आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु धामा, सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. आरती तुकारामा. अधिकार कामी ज्ञानापेक्षा जास्त भाव आणि भक्ती परमार्थामध्ये येते. मग जेवढा अधिकार तुकोबांचा तेवढाच अधिकार जिजाऊचा सुद्धा. तुकोबांना 2 बायका होत्या, दोनही श्रीमंताच्या घरच्या होत्या. अधिकार तुकोबांचा सगळ्यांना माहीत आहे, पण ज्या तुकोबाचा संसार जिने सांभाळला तिचा अधिकार तुकोबांपेक्षा श्रेष्ठ आहे. मी विचार करून बोलतीये बरं का. जगद्गुरु तुकोबांची बायको जिजाऊ, तुकोबांना 2 बायका होत्या. तुम्ही फार मनात लाडू फुटू देऊ नका, त्यांनी काही हौसरं केल्या नाहीत. पहिली केली तिला बाळ होत नाही म्हणून आईबापानं दुसरी करायला लावली, पण देवाचं गणित इतकं बेकार आहे, दुसरी केल्यावर पहिलीला लेकरू झालं. देवाची फार परीक्षा बघायची नाही. 2 बायका तुकोबांना, दुसरी जिजाऊ, 2 जिजाऊ झाला या महाराष्ट्रात. एका जिजाऊनं पुत्र दिला, हिंदवी स्वराज्य उभा टाकलं. एका जिजाऊनं धनी दिला, परमार्थाचा कळस उभा टाकला. दोनही जिजाऊ तेवढ्याच सामर्थ्यवंत होत्या. ती जिजाऊ. आणि टाळ्या वाजवायला वाट बघू नका, का शेजारचा वाजवेल पुन्हा मी वाजवेल. अरे तुला पटतंय ना, ज्ञानी माणसाचं लक्षण आहे टाळी वाजवणं. आणि तुम्ही वाजवत नाही असं नाही बेल्लेकर, तुम्ही टाळी वाजवता पण माझ्यावर उपकार केल्यासारखी वाजवता. तुमची टाळी कशी माहितीये का? धर घे, धर धर, आली वय आमच्या गावात, धर घे धर, करती वय कीर्तन, धर घे, म्हणती वय टाळ्या वाजव, धर घे, धर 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 धर, टाळी पाहिजे की धर धर. दान करताय बेकाराला. आणि असलं वागून लोक म्हणतात देव भेटत नाही. हे असं म्हणजे कसं, एक माणूस एका महाराजाकडे गेला, म्हणलं वर्षात लेकरू झालं पाहिजे. खरं तर हाच विनोद आहे, पण मरू द्या तिकडे. जयाचे आहे का धड नाही तयाचे परित्र पुसी काही. थोडा विचार करत जा. ज्याला जगायचं कसं हे कळत नाही, तुम्ही जर त्याला मोक्षाच्या गोष्टी विचारताय तर आपली पात्रता समजून येते ना याच्यामध्ये. संसार असो नाही तर परमार्थ, मालक शाणा लागतो. काय म्हणणं आहे तुमचं माय? संसारात तरी कोण शाणा लागतो ग? बेल्लेच्या माय मावल्या, अगं तुम्ही माझ्या आहे म्हणून तरी बोला ग. संसारात तरी कोण शाणा लागतो? बाईचं आयुष्य कधी सुखी जातं लग्न झाल्यावर? कोण शहाणा लागतो? मालकच ना, नवराच ना, धनीच ना. अगं सासूनं बोलावं, सासऱ्यानं बोलावं, जावेनं बोलावं, नंदेनं हिणवावं, अख्ख्या जगानं त्रास द्यावा, फक्त नवऱ्यानं म्हणावं नको काळजी करू, विश्वास आहे माझा तुझ्यावर, मी सोबत आहे तुझ्या. बाई सगळी संकट सहन करते, फक्त नवरा सोबत पाहिजे. तुम्ही बी वाजवा केव्हा तरी आमचं बी कौतुक करीत जा. ह्यांनीच वाजवलं हे त्यांचं येते, आपलं काय वाजवा बरं, काय वाजवलं गेलं कौतुक. तर विनंती आहे, खरं एक नाही का माय? माझं बोलणं काही चुकीचं आहे का? कोण चांगला पाहिजे? अगं माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारते ग, माझं झाल्यावर येईल मला अक्कल. एक एक एक्सपिरियन्स ना सांगा ग माय, मालक शाणा पाहिजे. पण हेही मी तुमच्या मतावर म्हणत नाहीये, माझे जगद्गुरू सांगतात. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतोय. मालक शाणा पाहिजे. आता तुकोबाराय जो मालक म्हणतायत तो परमार्थातला आहे. देव ओळखता आला ना दादा. माऊली म्हटले देव नाही भेटला तरी चालेल, फक्त भलता देव भेटायला नको, त्रास होतो. ज्ञानोबारायांना तेच मुक्ताई सांगतायत. हे बोलत जरी तुम्हाला वाईट असले तरी समजून घ्या, हा बोलवून घेणारा देवच आहे. हे तर मान्य आहे तुम्हाला? अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रित प्राणापान समायुक्त पच्चमिन्यम चतुर्विधम. चालवणारा, बोलवणारा, दाखवणारा, जगवणारा हे सगळं सोड अर्जुना, सूक्ष्मता लक्षात घे. अन्न पचवणारा सुद्धा मीच आहे. जठरामध्ये अग्नी म्हणून जो वास करतो तो विठ्ठल जगदीश्वर कृष्ण राम शिव विश्वेश्वर पंचमहाभूतही मी, अनुरेणूही मी, सुरुवातही मी, शेवटही मीच, तूही मीच आणि मीही. मग कुठल्या बेसिसवर भगवंताचं अस्तित्व नाकारताय? आजकालच्या मुलीला विचारलं ना, का ग बाई हायली एज्युकेटेड आहेस, स्टँडर्ड मेंटेन करतेस, हाय क्लास लाईफस्टाईल आहे, वेल एज्युकेटेड आहेस, श्रीमंत घरी जन्माला आली आहेस, चांगलं वाईट कळतं तुला, राहायचं बोलायचं वागायचं सगळं समजतं तुला, पण कधी भजन करताना आईबापाला सन्मान देताना दिसली नाहीस. ती फार कौतुकाने सांगते, I don't believe in God. Okay, no issue. तुम्ही देवाला मानत नाही याच्यात काहीच वावगं नाही, पण बहीण म्हणून सांगते, ज्या दिवशी देव तुम्हाला मानणार नाही, हे जग तुमचं अस्तित्व सुद्धा मान्य करणार नाही, हे सामर्थ्याने सांगता देव मानतोय म्हणून चालेल.
मी जिवंत आहे याचं मूर्तिमंत उदाहरण आहे की देव आहे. कारण मी आहे कारण देव आहे, आणि देव आहे म्हणूनच मी आहे. या ज्ञानभक्ती सहज बघतो एक वटला मज, तोची मीही केवळ तुझं श्रुतही आहे. ज्ञानी म्हणून कौतुक नाही करत ज्ञानोबाराय सांगतात, मला कौतुक ज्ञानाचं नाही, मला कौतुक मी तुझा दास आहे याचा आहे. या ज्ञानाच्या संगतीने नाही, पण या दासत्वामुळे मला तुझा अधिकार कळला. आणि ज्या दिवशी मला तुझा अधिकार कळला त्या दिवशी मला माझा अधिकार कळला, त्या दिवशी मला कळालं अवघाची संसार आनंदे भरीन. फक्त हे मला कळलं कधी? जाईन गे माय, त्याच्याशिवाय नाहीच कळलं.
तया पंढरपुरा
नाथबाबा सांगतात मला विश्वास आहे अवघेची त्रैलोक्य, पण हा विश्वास कसा निर्माण झाला?
आनंदाच्या
चरणी जगन्नाथ, त्याच्याशिवाय नाहीच आहे.
चित्त ठेले.
माझी स्टेबॅलिटी, माझी स्थिरता, माझं अस्तित्व हे तुझ्यामुळे आहे. तेथे माझी हरी वृत्ती राहो. वृत्ती म्हणजे अस्तित्व आहे. माझं अस्तित्व तुझ्या चरणाशी आहे आणि हेच माझं अस्तित्व आहे की मी तुझ्या चरणाशी असणं हे माझं सगळ्यात मोठं कौतुक आहे. विचार करते मी कधी कधी, मायबाप हो, काय धनवान असेल ते कुटुंब, काय भाग्यशाली असेल ते कुटुंब, काय समृद्ध असेल ते कुटुंब, ज्या कुटुंबात अविरत ज्ञानेश्वरी वाचली जाते आणि गाथ्याचं पारायण केलं जातं, ज्ञानोबा तुकोबा समजतात ज्या लेकराला, काय भाग्यवान असतील ते मायबाप ज्यांच्या पोटी अशी संतती जन्माला आली. मग मी हाही विचार करते, काय दलिंदर असेल तो बंगलावाला ज्याच्या बंगल्यात हरिपाठ नाही. आणि इथं बसलेला एवढे मायबाप आहे तो लेक म्हणून सांगा मला विश्वासाने, आईच्या दारात बसलाय, खोटं बोलू नका. कुणाला खात्री आहे की पोरग मोठं झाल्यावर मला त्रास देणार नाही? बेल्लेकर गॅरंटी? अहो आपला मालच चायनाचा आहे, त्याचं कारणही आपणच आहे. आजकालची म्हातारी माणसं खुशाल म्हणतात पोरं वाया गेली, पोरं वाया गेली, पोरं वाया गेली. तुम्ही काय करता? मारुतीच्या मंदिरात बसून पत्ते खेळता, उभ्या मारुतीला राणी दाखवता आणि पोरच वाया गेली. खुशाल म्हातारी म्हणते काय माय आजकालच्या पोरी आणि आमच्या जमान्यात नव्हतं माय असं, आणि आम्ही काय असं जगलो का माय? अगं तू मिसरी चोळी ती, तुझ्या मिसरीच्या वासानं म्हशीनं दूध द्यायचं बंद केलं, इतका भंगार वास आहे त्या मिसरीचा. तू कितीपर्यंत आम्हाला ज्ञान सांगणार आहेस? थिंक अबाउट it ना, विचार करा या गोष्टीचा की पुढची पिढी परमार्थाकडे स्पिरिच्युअल कधी होणार आहे, आध्यात्मिक कधी होणार आहे? जोपर्यंत तुम्हाला त्यांना त्यांचं अस्तित्व समजून देता येणार नाही, नाही होणार आहे ही पिढी. पण विश्वासानं सांगते आईच्या दारात, ज्या दिवशी प्रत्येक तरुणी आणि तरुण काकडा हरिपाठ चातुर्मास कळेल या पोरांना, त्या दिवशी माझा महाराष्ट्र जगातील सगळ्यात उच्चांकावर असेल, विश्वासानं सांग. वेल एज्युकेटेड व्हा रे, not issue, त्याच्यामध्ये आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाहीये. पण तुम्ही ज्ञान चुकीचं घेताय याचा फार त्रास होतोय. तुम्ही पाणीच फळाला घालताय, अरे मूळ सोडून दिलं तुम्ही.
या बल्बचा शोध 100-125 वर्षापूर्वी कुठल्या तरी पाश्चिमात्य सायंटिस्टनं लावला. अख्ख्या जगाला त्याचं नाव माहिती आहे. पण तुम्ही आम्हाला विचारा ना, 750 वर्षापूर्वी 16 वर्षाचे ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, उदकाचे नि आवेशे प्रगटले तेज लखलखीत दिसे, तर या विजू माझी असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेश म्हणजे प्रेशर, पाण्याच्या प्रेशरनं वीज निर्मिती होणार. हे 16 वर्षाच्या ज्ञानोबारायांनी 750 वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं. याला विज्ञान म्हणायचं, याला वारकरी संप्रदाय म्हणायचा. आम्ही सांगू,
वाचावी ज्ञानेश्वरी, हो वाचावी ज्ञानेश्वरी.
हा वाचावी ज्ञानेश्वरी,
ज्ञानेश्वर हो वाचावी ज्ञानेश्वर.
वाचावी ज्ञानेश्वरी.
डोळा पहावी पंढरी, डोळा पहावी पंढरी, ज्ञान होय अज्ञानाशी, ज्ञान होय अज्ञानाशी.
डोळा पाहावी पंढरी, डोळा पाहावी पंढरी, ज्ञान होय ज्ञानासे, ज्ञान होय
ज्ञान होय ज्ञानासे, ज्ञान होय ज्ञानासे.
ज्ञानासे.
आम्ही तुम्हाला सांगू खरं काय आणि खोटं काय. चाचूचेंडी सांडस आहे, खंडी जपाय पाणी राजहंस आहे, तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटून देऊ. आणि या जगात खरं एकच आहे, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, बाकी सगळ्या जगात वास आहे, कल्पनेची बाधा. पण काय झालंय ना, हे कलियुग आहे. इथं 5000 वर्षापूर्वी चाणक्यांनी सांगितलं, इथे 4 माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतं. खरं आहे का खोटं आहे? बसलेले एक साधं विचारू अजून एक प्रश्न, तुम्हाला Marathi कळते ना? बरं अजून एक विचारते, मी मराठीच बोलते ना? तुमचं कसं आहे माहित आहे? एक पोरगा एसटीत चढला, खाली उतरला आणि मोठ्या मोठ्याने हसायला लागला. शेजारच्याने सहज विचारलं, एवढा का रे हसतो? ते म्हणला कंडक्टरला फसवला. ते म्हणला कस काय? म्हणला तिकीट काढलं आणि गेलंच नाही. शाण्याला कळलं. तुझं शाणे आहात की हो तुम्ही, येथे कोणाचे काय वा गेले, ज्याच्या त्याने अनहित केले. आणि खरं सांगू का, जर कीर्तनात बोलावं वाटत असेल, कीर्तनात मन लागत नसेल, तर खरंच यात तुमची चूक नाही. काही माणसं म्हणतात निघालतो कीर्तनाला पण गेलो नाही, काही म्हणतात गेलतो पण बसलो नाही, काही म्हणतात बसलो पण मधनं चालू काम होतं, काही म्हणतात शेवटपर्यंत बसलो पण कळलंच नाही. तुमच्या चुकाच नाही, तुमचे पाय कीर्तनाकडे वळत नाही, तुम्हाला कीर्तन कळत नाही, तुमचं मन कीर्तनात लागत नाही. मायबाप यात तुमची चूक नाही. माझे माऊली सांगतात तुमचं पूर्वजन्मीचं पाप तुम्हाला भजन करू देत नाही, हे सगळ्यात मोठं सत्य आहे. भाषा माझी नाहीये. नामासी विनमुख तो नर पापिया, हरिविन धावयान पावे कोणी. मग जगद्गुरु सांगतात, तुका म्हणे नाड पाप ठाके हिताड.
हे पाप उभा आहे तुमच्या हिताच्या अलीकडे. नको करू भजन, नाही कळत तुला कीर्तन, नको जाऊ कीर्तनाला, भलतीकडे जा. प्रारब्ध बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. देव आवडतो याच्यासारखं दुसरं सुदैवच नाही आणि देव आवडत नाही याच्यासारखं आयुष्यात दुसरं दुर्दैवच नाही. मला देव आवडतोय, माझ्या वडिलांची मिरास आहे का देवा. 7 पिढ्याचा परमार्थ जगद्गुरु तुकोबांचा, 7 पिढीच्या अगोदरची पिढी विश्वंभर बाबाची, जिथं जगाच्या मालकांना स्वप्नात येऊन सांगा विश्वंभर बाबाच्या माझी स्वयंभू मूर्ती आहे इथं, अधिकार आहे तुमच्याकडे, सामर्थ्य आहे, बांधा मंदिर. जगद्गुरु तुकोबांच्या 8 पिढी अगोदर विश्वंभर बाबांनी बांधलेलं मंदिर ते होत आहे, त्यांच्या कुळात जगद्गुरु जन्माला येणार आहेत. It is generatic, अनुवंशिकता, DNA. माऊली सांगतात बघा, मोटकी देहाकृती उमटे, निज ज्ञानाची पहाट फुटे, सूर्या पुढे प्रगटे प्रकाश जैसा. व्यक्ती जन्माला यायच्या आधी व्यक्तीचं अस्तित्व, औरा, व्यक्तीचं ज्ञान जन्माला येतं. सोपं सांगते, फार डोकं नका लावू, सोपं सांगते. शाळा एक, मास्तर एक, वर्ग एक, शिक्षण एक, अभ्यासक्रम एक, तरी सुद्धा एकच मुलगा पहिल्या नंबरने पास होतो. It's not a magic, हा चमत्कार नाहीये. मग आईला विचारलं का हो पोरग पहिल्या नंबरनं पास झालं? आई सहज म्हणती ती बारक्यापणापासूनच हुशार आहे. पाळण्यातच का? हो, पाळण्यातच. It is generatic. त्याचा बाप हुशार असावा, त्याची आई हुशार असावी किंवा त्याचा आजा पंजा हुशार असावा, तो आवरा त्याच्यामध्ये आहे. मग मला देव आवडतोय कारण परंपरेनं ते चालत आलंय. ज्ञानोबारायांचं ज्ञान, ज्ञानोबाराय सांगतात माझं नाहीच आहे रे विठ्ठला, ज्ञानगुण गम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीने दिदले माझ्या हाती. मला निवृत्तीनाथांनी दिलंय, तो अधिकार आहे त्यांचा. पण अवतार देवाचे आहेत ना, ब्रह्म विष्णू महेश ज्यांच्या घरात जन्माला यावे आणि सामर्थ्याने मुक्तीही ज्यांच्या घरात जन्माला यावी, त्या विठ्ठलपंत कुलकर्णीचं आणि रुक्मिणी विठ्ठलपंत कुलकर्णीचं सद्भाग्य काय म्हणावं. अखंडित वेद पठण करणारं कुळ आहे ज्ञानोबांचं. ज्ञानोबाचे पंजोबा मराठवाड्याच्या जागीरदारीचे सामर्थ्यवंत सांभाळायचे. जेव्हा महाराष्ट्राची राजधानी देवगिरी होती ना, तेव्हा ज्ञानोबाचे पंजोबा मराठवाड्याचं मार्गदर्शन करायचं. अधिकारी आहेत ते, अधिकार आहे त्यांच्याकडे, सामर्थ्य आहे. उगाच ज्ञानोबा योगी झाले का? योगी व्हायचं सोपं आहे का? तुम्हाला सोपं वाटतं का समाधी लावायची? हे जन्म मृत्यू टाळायचं सोपं आहे का? ज्ञानोबाराय फार गोड वर्णन करतात बघा. व्यक्तीला समाधी लावायची असेल तर कुंडलिनी शक्ती जागृत करावी लागते. आता कुंडलिनी शक्ती म्हणजे काय? शरीरामध्ये 72,000 नाड्या, 24 नाड्या प्रधान, 3 नाड्या प्राणवाहक, इडा, पिंगला, सुषुम्ना, यातनं माणसाचा प्राणवायू वाहतो. पूरक, रेचक, कुंभक, श्वसनाचे 3 प्रकार. याच्यावर ज्याचं अधिराज्य आहे, 3.5 वेडे गमसली कुंडलिनी शक्ती बेंबीच्या देठापासनं षडशस्त्राचं भेदन करत ब्रह्मरंध्रात जाऊन मिळते, त्यावेळेस माणसाला समाधी लावायची ताकद निर्माण होते.
काय नाही, हरिमुखे म्हणा, त्यांना बी तेवढंच होतंय. तुम्ही लय कशाला घोळात जाता महाराज? हे जमणार आहे का आपल्याला? हे जमणार आहे आपल्याला? आपल्याला भ्रमरंध्र माहिती आहे, इथे असतं इथे. म्हणून वारकरी संप्रदायामध्ये गोपीचंदन टिळा आणि तुळशी माळ गळा हे सामर्थ्याने सांगितलं जातं. सायंटिफिकली सांगतो मी तुम्हाला. हे अनामिकेने म्हणजे करंगुळी जवळच्या बोटाने जर तुम्ही सकाळ सकाळी कपाळाला गंध लावला तर दिवसभर तुमच्या डोक्यामध्ये निगेटिव्हिटी बऱ्यापैकी येत नाही. आणि विचार करा, माणूस ओपन माइंडेड असावा, माणूस व्यक्त करणारा असावा, माणूस सगळ्या दृष्टिकोनातून विचार करणारा असावा. कारण तुम्ही जसा विचार करताय आयुष्यात तसंच घडत असतं. It's all depend your mind, peace of mind म्हणतो बघा आपण. तुम्ही जसा विचार करताय, सोपं सांगू का, तुम्ही नवीन गाडी घेतली आणि गाडी चालवताना तुमच्या डोक्यात जर असेल नवीन आहे घासली तर, नवीन आहे घासली तर, नवीन आहे घासली तर, बेल्लेकर घासत नसती, ठोकत असती, नुसतं घासून भागत होय. अरे विचार कशाला वाईट करताय? या विचारावर आयुष्य चालतंय. माझा विचार आहे काय, घालून या भार राहिलो निश्चिंती. माझा विश्वास आहे मागे पुढे उभा आहे. माझा विचार आहे हरिमुखी गाता हरपली. त्याच्यामुळे मी काळजीत नाहीये. अहो मरणालाही मारलं आम्ही, अजून काय पाहिजे? मरणालाही आम्ही मरणालाही घाबरत नाही. काळाचेही काळ लढीवाळ विठ्ठलाचे.
जग काळ खाय, जग काळ खाय, आम्ही माथा दिला पाय, आम्ही माथा दिला पाय.
हे जगी काळ काय, जगी काळ काय, आम्ही माता दिला पाये, आम्ही माता दिला पाये.
काळ खाय, जग काळ खाय, माथा दिला पाय, माथा दिला पाय.
मग एवढा अधिकार ज्यांचा माऊली, त्यांनी समाजाचं बोलणं मनावर घ्यावं का? योगी पावन तुम्ही नाही घ्यावं. कारण मला सांगा, एखाद्या ज्ञानाला एखाद्या अज्ञानानं अज्ञानी म्हणलं म्हणून तो व्यक्ती अज्ञानी होतो का? एखाद्या श्रीमंताला म्हणलं काय श्रीमंत आहे म्हणून त्याची श्रीमंती कमी होती का? याच्याकडे येते का? नाही. सहज अनुभव सांगते. मगाशी येताना, आता शेवटी आमची गाडी चार चाकी, चार चाकात आणि दोन चाकात फरक आहे की नाही? पण उशीर झाल्यामुळं आम्ही गाडी पळवत होतो. त्या दोन तरुण पोरांना काही आम्ही गाडी पळवतोय हे सहन झालं? बुलेट होती त्याच्याकडे, पण त्याने असल्या स्पीडनं गाडी पळवायला चालू केली. आमची 140 न होती, तो 120 न तरी पळत असेल, पण निस्ता पळत नव्हता, मध्ये मध्ये आडवी घालायचा.
बरं, आता आपण कोणाला काही मारू शकतो का? मग आमचं बाबा आम्ही ब्रेक लावायचो. आम्ही ब्रेक लावला की त्याला लय भारी वाटायचं, ती खिडकीतनं बघून आमच्याकडे हसायचा, म्हणजे त्याला आनंद वाटायचा, कसा स्पीड कमी केला, कसा स्पीड कमी केला. ही भावना, हा द्वेष, मत्सर. पण त्याला हे कळलं नाही की मूर्खा, तू आमचा स्पीड एका सेकंदासाठी जरी कमी केला तरी दुसऱ्या सेकंदाला आम्ही लाभणारच आहे प्रेशर, आम्ही स्पीड वाढवणारच आहे. आम्ही क्लचवर पाय दिला, रेसवर पाय दिला की आमची गाडी पळणारच आहे. पण येड्या, तू आमच्या मागं पडला तर नाकात तोंडात वारा जाऊन दुसऱ्या दिवशी उताना पडशील, हे लक्षात घे. म्हणजे त्रास कुणाला होणार आहे? तुला ना? आम्हाला होणार आहे का? नाहीये. मग मुक्ताई सांगतात, अहो ती व्यक्ती बोलतीये, तुम्ही का त्रास करून घेताय? याने तुमच्या ज्ञानावर, तुमच्या सामर्थ्यावर, तुमच्या योगावर काही फरक पडणार आहे का? नाहीये. बरं, योगीच आपण वैष्णवच कोणाला म्हणतो? वैष्णव जन तो तेने कहिये पीड पराई. त्यांचं प्रारब्ध कमी पडतंय हो ज्ञानोबा, त्यांचं प्रारब्ध कमी पडतंय, त्याचं पुण्य कमी पडतंय, ज्यांना सामर्थ्याने देव कळत नाहीये. पण तुम्ही याचा रागराग करून चालणार नाहीये, कारण आपला जन्मच यांच्या उद्धारासाठी झालेला आहे. म्हणून ती 7 वर्षाची मुक्ताई ज्ञानोबारायांना, ज्ञानियांच्या ज्ञानांना, बघा ज्ञानोबारायांचा अधिकार लक्षात घ्या, जगाच्या मालकाला सुद्धा चूक काढायचं सामर्थ्य कोणात असेल तर ज्ञानोबारायांमध्ये. शुद्धीत बोलते बरं का, भगवंतापेक्षा श्रेष्ठ ज्यांचं ज्ञान आहे त्यांना ज्ञानोबाराय म्हणावं, भगवंतापेक्षा. 17व्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सात्विक दानाची व्याख्या सांगितली. जे दान देश काल पात्र पाहून दिलं जातं, कुठलाही उपकार न ठेवता दिलं जातं, तर दानम सात्विकम श्रुतम. ज्ञानोबारायांनी सांगितलं देवा चुकलास तू. कोणी सांगितलंय? ज्ञानोबांनी. कुणाला सांगितलंय? देवाला. अधिकार लक्षात घ्या ज्ञानोबांचा. देवा चुकलास तू, सात्विक दानाची व्याख्या तू सांगितली, पण जे दान द्यायचं ते मिळवायचं कसं हे नाही सांगितलं. आम्ही काय करतो, खून करतो आणि दान करतो, चालेल का?
जोडोनी धन उत्तम.